सुस्वागतम मंडळी, धन्यवाद. सर्व मायबाप रसिक प्रेक्षकजन, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर यांच्या चरणी सर्वप्रथम नतमस्तक होतोय. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व खरोखर आभार यासाठी, कारण प्रत्येकाच्या घरी सणासूद आहेत, प्रत्येकाचा भाऊ आज बहिणींकडे आलेला आहे, पण वेळात वेळ काढून आज हे सगळे भाऊ डोंबिवलीचे खास या दोन भावांची डबलबारी बघायसाठी उपस्थित झालेले आहेत. खरोखरच शतशः सर्वांचे आभार, कारण आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना डोंबिवली शहर यांच्या वतीने भव्य असा आगरी आणि कोकणी महोत्सव. खरोखर डोंबिवलीची शान म्हणजे आगरी माणूस आणि कोकणी माणूस. एकदा जोरदार टाळ्या या सर्व आयोजकांसाठी. त्यांच्या वतीने हा जत्रा दोन हजार पंचवीस आयोजित करून पंचवीस ऑक्टोबर सॉरी एकोणीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर पर्यंत भरगोच्च असं कार्यक्रमांचं आयोजन. त्यामध्ये आज दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी कोकणातील एक नामवंत कला डबलबारी भजन, खरोखरच डबलबारी भजन ज्यांनी गाजवली अशी आमची पंचरत्न, आणि सध्या जे आता गाजवत आहेत ते आमची डोंबिवलीची शान म्हणजे डोंबिवलीकर भजन हितवर्धक सेवा संस्था, त्याचप्रमाणे भजन स्वरानंद परिवार आणि वेळोवेळी या कलेला जे स्थान देतात अशी लोकसेवा समिती, हे सर्व आज इथे उपस्थित झालेले आहेत. कारण औचित्य म्हणजे आज डबलबारी भजनाचा जंगी सामना, ज्यामध्ये आज आमचे सोबती बुवा श्री विशाल विजय अनुभवणे, गाव देवगड, आंब्याचो गाव, त्यांचं भजन मंडळ श्री स्वामी समर्थ प्रासादिक भजन मंडळ डोंबिवली, गुरुवर्य श्री सुशील गजानन गोठणकर यांचे शिष्य व त्यांना पकवास साथ करतायत ते म्हणजे सन्माननीय श्री वस वासुदेव उर्फ बबलू घाडीगावकर. त्याचप्रमाणे तबला साथ करतायत कुमार अभिषेक वस्त आणि चकवा साथ करतायत कुमार शुभम आणि संकेत पुजारी. त्याचप्रमाणे मी स्वतः मालवणमधील एक छोटासा आंबा, हे जर देवगडची पेटी असतील तर मी मालवणचा छोटासा आंबा. बुवा कुमार ऋषिकेश प्रदीप सावंत, गाव मालवण वायंगणी. माझं भजन मंडळ कोकण सुपुत्र मालवणी भजन मंडळ डोंबिवली. माझे गुरुवर्य बुवा श्री संतोष कानू शितकर, त्याचप्रमाणे माझे गुरुवर्य श्री कानू अनंत सावंत बुवा. आज माझं अहोभाग्य की मला आज पकवास साथ करतायत ते कुमार साई गावडे, त्याचप्रमाणे तबला साथ करतायत श्री दत्तात्रय आचरेकर व चकवा साथ करतायत कुमार गौरव परब व माझी संपूर्ण कोरस मंडळी. डोंबिवली म्हटलं का भजन, भजनाची पंढरी आणि दशावतार प्रेमी, भजन प्रेमी हे सर्वच आले. प्रत्येकाचं नाव घेणं म्हणजे पावसाला लवकर आमंत्रण दिल्यासारखं होईल. परंतु डोंबिवलीकर भजन हितवर्धक सेवा संस्था, भजन स्वरानंद परिवार लोकसेवा समिती व नुसतीच उदयास आलेली लोककला दशावतार नाट्य मंडळ यांचे देखील मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवरांचरणी नतमस्तक होत आहे. माझं पुनश्च एकदा अहोभाग्य म्हणजे माझं श्रीदेव रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ मळेवाडी वायंगणी आज संपूर्ण इथं उपस्थित झालेलं आहे. त्यांचं देखील मी माझ्या मुंबई मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय. त्याचप्रमाणे आज डबलबारीला सुरुवात करण्या अगोदर पुनश्च एकदा आयोजकांचा एवढा आभार, कारण पाऊस नसताना पाऊस आलेला आहे गेले दोन तीन दिवस, परंतु कुठेही या महोत्सवात एखादा स्टॉल कमी झालेला नाही आहे किंवा आयोजकांनी कुठेही त्यात कार्यक्रमांची कमी केलेली नाही. त्यामुळे पुनश्च एकदा त्या आयोजकांचे आभार मानतोय. त्यामध्ये आयोजक सन्माननीय श्री प्रेमराज देवीदास पाटील व सौ आशा प्रेमराज पाटील यांचे देखील मी माझ्या कोकण सुपुत्र मालवणी भजन मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानून भजनाची पंचरत्न श्री परशुराम पांचाळ बुवा, श्री चंद्रकांत कदम बुवा, विलास पाटील बुवा, त्याचप्रमाणे चिंतामणी पांचाळ बुवा व सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ भजनी कलावंतांच्या चरणी नतमस्तक होऊन, माझ्या आई बाबा यांच्या चरणी नतमस्तक होऊन, अवघ्या जगताचं आराध्य दैवत गणपती गजानना चरणी नतमस्तक होऊन, महाराष्ट्राचं आराध्य दैवत हिंदू धर्म राष्ट्र रक्षक श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून माझी ग्रामदेवता श्रीदेव रवळनाथा चरणी नतमस्तक होऊन, बुवांची ग्रामदेवतेच्या चरणी नतमस्तक होऊन त्या हरिभजनाच्या सेवेला सुरुवात करतोय. जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र, जय हिंद जय महाराष्ट्र.
बळया गळा राम कोदंडधारी,
बळया गळा राम कोदंडधारी,
बळया गळा राम कोदंडधारी,
बळया गळा राम कोदंडधारी,
महाकाळ विक्राळ तोही थरारी,
महाकाळ विक्राळ तोही थरारी,
महाकाळ विक्राळ तोही थरारी,
महाकाळ विक्राळ तोही थरारी.
पुढे मानवा किंकरा कोण केव्हा,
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 प्रभाते मनी राम चिंतित जावा,
प्रभाते मनी राम चिंतित जावा,
प्रभाते मनी राम चिंतित जावा,
प्रभाते मनी राम चिंतित जावा.
चिंतित दावा चिंतित दावा.
पुंडलिक वरदे
हरी
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ जगद्गुरु श्री संत तुकाराम शांती ब्रह्म एकनाथ श्री देव रवळनाथ श्री गणपती गजानन श्री देव ठाणेश्वर श्री देव रामेश्वर श्री देव गांगेश्वर.
महाराज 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 महाराज
पण आजपर्यंत आमच्या गुरूंनी किंवा जे आम्हाला गुरु समान आहेत नेहमीच, त्यांनी आम्हाला एकच सांगितलेलं आहे की गाण्यात स्वर एखादा चुकला तरी चालेल, गाण्यातला एखादी ताल चुकला तरी चालेल, परंतु आपल्या ज्या भावना आहेत भगवंताच्या प्रती त्या तेवढ्या तीव्र असल्या पाहिजेत. बऱ्याच वेळा आमच्या पाठीवर एक मार्गदर्शनपर हात देतात आणि असं सांगत असतात. खरोखरच आज प्रत्येक जण इथे जे जे उपस्थित आहेत त्यांचं आभार मानतोय. त्यामध्ये डोंबिवलीकर भजन हितवर्धक सेवा संस्था यांचे खजिनदार सन्माननीय बुवा संजय वासुदेव पवार हे देखील इथे उपस्थित आहेत. मंडळाच्या वतीने त्यांचं देखील आभार मानतोय. त्याचप्रमाणे सध्याच आपल्या भजन प्रेमींसाठी, भजनी बुवांसाठी जे भजन भवन डोंबिवलीत उभारण्यात आलं व त्यामागे अहोरात्र ज्यांनी कष्ट घेतले असे डोंबिवलीकर भजन हितवर्धक सेवा संस्थेचे सचिव सन्माननीय बुवा दिलीपजी धुरी सुद्धा उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आम्हाला गुरुसमान असणारे सन्माननीय आनंद मेस्त्री बुवा, त्याचप्रमाणे दशावतारी क्षेत्रात ज्यांनी आपलं नाव साता समुद्रापार नेण्याची तीव्र इच्छा असणारे व सध्या कोकणात, मुंबईत आमच्या मुनग्या गावाचं नाव गाजवणारे थोर दशावतारी कलाकार ज्यांनी आम्हाला या बारीसाठी संपर्क केला ते सन्माननीय बुवा प्रकाश लब्धे सुद्धा उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्या आपल्या मंडळाच्या वतीने होऊन जाऊ दे. त्याचप्रमाणे खरं तर डबल बारी करण्या एवढे आणि बोलून तेवढं पेलवण्या एवढे आम्ही कोण मोठे नाही. आयुष्यात मी एका व्यक्तीचे फोन नेहमी उचलतो, ते म्हणजे आता नाव घेतल्यावर नक्कीच टाळ्या वाजवतील, ते म्हणजे आमचे बुवा सन्माननीय श्री अभिषेक परब. खरोखरच हा माणूस आता खयत तर मी गजरात सांगते तुमका, आज हे उपस्थित नाहीत म्हणजे, कारण त्यांचा एक फोन उचललेल्याचा पश्चाताप मला आयुष्यात पहिल्यांदा आजपर्यंत होतोय, तो म्हणजे ह्या बारीसाठी आमंत्रण होतं. पण बघूया, दादांनी सांभाळून घेतल्याप्रमाणे खरोखरच दादांचं भजन फार चांगलं आहे. आणि बुवा जे जे तुमच्या गावातून इले त्यांकाव सांगताय, गोड गळ्याचा आवाज आणि आमच्या डोंबिवलीत सध्या नवोदितांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर एक उत्कृष्ट असे बुवा आहेत विशाल अनुभवणे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ द्या. तुमचे गाववाले इल्यात, पोलीस पाटील वगैरे सगळे आणलात. मी काय बोलणार नाही, मी गप आहे. पोलीस पाटलापर्यंत जर प्रकरण गेला तर यांका काय सांगा असा होताला. आणि खरोखरच उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम ज्यांनी उपलब्ध करून दिली, खरोखर एकदा जोरदार टाळ्या आपल्या ओम साई साऊंड सिस्टीम यांच्यासाठी होऊन जाऊ द्यात. खरोखरच दादा तुमचं नाव घेतलंय, माझ्या साऊंडला काही एक बारीक हलवू नको, माझा आवाज आधी हाच, त्यामुळे तुमच्या जीवावर मी होईल असं समजा. त्याचप्रमाणे नाव तर राहून नाही जाणार आयुष्यात कधी, चंद्रकांत कदम बुवा म्हणजे आज दोघांचं आपलं अहोभाग्य की ज्यांनी चंद्रकांत कदम बुवांना पकवासात केली, असे आमचे खरोखरच म्हणजे जेव्हापासून मी त्यांच्याबरोबर आहे किंवा जेव्हा जेव्हा त्यांना बघतो, ऊर्जा आणि प्रेरणेचा एक स्रोत असे सन्माननीय कृष्णा लाडबुवा, एकदा जोरदार टाळ्या लाडबुवांसाठी होऊन जाऊ द्या. कारण आज वयाच्या मानान मी स्वतः सांगतो की मी एखाद्या रात्रीला कुठेतरी आळस करीन, परंतु ह्या वयात सुद्धा आपल्या आपल्यातील एक लहान कलावंतांच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे ते तसंच एक नाव म्हणजे आपल्या राम मंदिरला गेली बरेच चाळीस अधिक चाळीसहून अधिक वर्ष भजनाची एक परंपरा जोपासलेली आणि पारंपरिक भजनाच्या पद्धती ज्यांनी अजून जिवंत ठेवलेली आहे ते म्हणजे आमचे कुंठे गुरुजी इथे उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी देखील होऊन जाऊ द्यात. आणि जर्मनीवरून ही बारी जे लाईव्ह बघतायत त्यांचं नाव मी गजरातच सांगतो, तुमचं गैरसमज होत जर्मनीत ते कशा गेलेत ते मी सांगते नंतर.
जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. राजा राम राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. राजा माधव मगरे राम कृष्ण हरी, राजा राम राम कृष्ण हरी. सावळे राम राम कृष्ण हरी, सावळे राम रामकृष्ण हरी. सावळे रामकृष्ण हरी. सावळे सावळे राम. आ गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गोवर्धन गिरी गोवर्धन गिरिधारी मुरारी. राजा मद मगरिसा रामकृष्ण हरी, राजा राम रामकृष्ण हरी. जय जय राम रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
धन्यवाद. विठ्ठल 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 विठ्ठल. थोडंसं आवाज वाढवा. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया. पेटीला जरा आवाज द्या. करकटेवरी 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 ठेवोनिया तुळशी. आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर आवडे निरंतर, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची ध्यान. मॉनिटरला आवाज द्या. मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी. कंठी कौस्तुभ विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी कंठी कौस्तुभमणी कंठी कौस्तुभमणी विराजित सुंदर.
हॅलो.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. आ आ आ पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख, पाहिन श्रीमुख आवडीने सुंदर.
धन्यवाद.